हॅलो.
हां, बोला ना ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, तुमचा आवाज खूप गोड आहे ना ताई.
<laughs> तुमचा पण छान आहे ना ताई.
मला अनुभव शेअर करायचा होता ताई.
हां, कुठून बोलताय ताई?
मी गोरेगाव मुंबईवरून बोलते.
नाव सांगायचंय का?
सुरेखा चंदर.
रुची अ, रुचिरा आहे ना ताई?
रुचिरा माझ्या मुलगीचं ताई.
अच्छा, अच्छा, अच्छा. कारण माझ्याकडे रुचिरा सेव आहे ना.
हां हां हां.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
सुरेखा माझं नाव, माझ्या मुलीचं सूर्या रुचिरा आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां. काय अनुभव आला ताई?
मी मागेच अनुभव शेअर केलेला होता ताई.
हं, हं.
म्हणजे आम्ही हे इन्व्हेस्टसाठी घर घेतलेलं होतं ना.
काय, काय?
इन्व्हेस्टसाठी घर घेतलेलं ते अकरा लाख रुपये बघा त्यांनी भरलेले.
हां, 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 हां.
ॲडव्हान्स मग दोन लाख रुपये आमचे बुडले, नऊ लाख रुपये बुडले.
बरोबर. हं.
हां, मग त्या टायमाला रजिस्टर करायचं होतं आम्हाला, मग ते पैसे कमी पडलेले होते.
हं, हं. हं, हं, हं.
मग मिस्टर मिस्टर सर्व्हिसला आहेत ना, मग त्यांनी पी एफसाठी अप्लाय केलेला होता, मग त्यांचं लवकर झालं नाही पी एफसाठी.
हं, हं. अच्छा. हां, हां.
मग सासूबाई बोलल्या की तुझं मंगळसूत्र आपण विकूया आणि रजिस्टर करून घेऊया आपण घर.
हं. बरोबर. हां.
मग मला मला वाटायचं म्हणजे एकदा विकलं सोनं की आपल्याला परत घ्यायला भेटणार नाही.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
मग असं म्हणून मला हे वाटायचं.
हां.
स्वामींचं खूप असं हे करायचं ते स्वामींना खूप म्हणजे खूप प्रार्थना केली मी, स्वामी स्वामी असं म्हणून.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि मग मिस्टरांचं पण ते पी एफसाठी एक दीड महिना लागला. आणि मग मग त्या मग सासूबाई बोलल्या की अकरा वाजता मी जाणार सकाळी, सकाळचं म्हणजे अकरा वाजता मी जातो असं मी सांगितलं त्यांना.
अच्छा. हं, हं, हं.
आणि मग मी इकडं स्वामीचा आपला धावाच करत होते, स्वामी काहीतरी करा, काहीतरी मार्ग दाखवा असं म्हणून.
हं. हं, हं, हं.
आणि ह्या अकरा वाजता जाणार पण मिस्टर मिस्टर ड्युटीवरती होते.
हं, हं.
मग मिस्टरांनी दहा वाजता फोन केला, आई माझं पी एफचं झालं, अप्रूव्ह झालं ते असं म्हणून सांगितले.
हं, हं, हं.
आणि मग माझं मंगळसूत्र म्हणजे विकायचं राहिलं ते.
अरे! बघा.
तेच ना, बघा ना स्वामींचा किती चमत्कार आहे ताई.
छान हो. खूप सुंदर अनुभव ताई. मी शेअर करते हां.
हां हां, चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
आणि हा श्री स्वामी. अजून एक ताई, आणि माझ्या मुलाचा पण एक अनुभव सांगायचा होता.
हां, सांगा, सांगा. सांगा, सांगा.
त्याला हां त्याला सी हे आपलं सी ई टीच्या एक्झामसाठी पण मी स्वामी समर्थांचे एकशे आठ पारायण होत ना ते सारामृतचे, ते के केले ताई मी.
हं, हं, हं. हं, हं.
तर तो चांगल्या मार्कांनी चौऱ्याण्णव पॉईंट पासष्ट टक्क्यांनी पास झाला ताई चांगला.
हां. बापरे, बापरे!
हां, आणि तो आता बी टेक करायला ताई, आणि त्याचं ॲडमिशन पण अगदी लिस्टमध्ये आलं.
मग आता काय करतोय सध्या? अरे वाह!
आणि हां आणि मग ते डोनेशन पण डोनेशन तर लागलंच नाही त्याला, लिस्टमध्ये नाव आल्यामुळे.
अरे वाह! एवढे मार्क्स असल्यावर काय डोनेशन लागेल?
मग फीस वगैरे लागली. मग फीचं पण अगदी टेन्शनच नाही ताई. माझ्या भावानं त्याला शिक्षणासाठी पन्नास हजार रुपये देतो म्हणून मला मेमध्ये सांगितलं आणि ॲडमिशन करायचं टायमाला त्यानं पूर्ण फीस त्याच्या त्याची देऊन टाकलं.
अरे वाह! हां. अरे वाह! कसा असतो हो ताई भाऊ?
म्हणजे बघ बघा आमचे म्हणजे
किती छान ना, भाऊ एक वेगळीच गोष्ट आहे ताई.
हां आणि आम्हाला म्हणजे मनात पण नाही, ध्यानात पण नाही काही, एकदम सगळं अचानक त्याचं सगळं चांगलं होत गेलं असं.
खरंच तर. किती सुंदर, किती सुंदर ताई.
आणि चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन चांगलं असं म्हणजे सगळं हेच झालं त्याचं. आणि तो कधी असं देवाला नमस्कार कधी करायचं नाही ताई, पण आता कॉलेजला जाताना रोज एक माळ जप आणि तारक मंत्र बोलून जातो तो कॉलेजला सकाळी सकाळी जाताना बोलून जातो.
खरंच, खरंच. हां. वाह! खूप सुंदर. खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हां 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 चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हां.